Manoj Jarange Patil यांचं गाव आंतरवाली सराटी नाही, त्यांचा परिवार आंतरवाली सराटी या ठिकाणी राहत नाही. अखंड मराठा समाज हा त्यांचा परिवार आहे. त्यामुळे ते तुम्ही ज्या आमदारांचे झेंडे घेऊन फिरले, ज्या पक्षांचे झेंडे घेऊन फिरले, ते आमदारही सगळ्यांनी पूर्ण ताकदीने तुम्ही स्वतःचं डोकं न लावता फक्त त्यांच्या पाठीशी उभं राहा. आज आपण सगळ्यांना या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एक सांगू इच्छितो, महाराष्ट्रातले जे कानाकोपऱ्यातून समाज बांधव बघतायत, मनोज जरांगे पाटील यांचं गाव आंतरवाली सराटी नाही, त्यांचा परिवार आंतरवाली सराटी या ठिकाणी राहत नाही. त्यांचा परिवार राहतो महाकाळा कारखाना या ठिकाणाहून दहा किलोमीटर. पण जेव्हा शहागड फाटा म्हणजे आम्ही त्याला खुट्टा फाटा म्हणतो, त्या दिवशी खुट्टा ठोकण्यात आला होता, मराठा आरक्षणाचं त्या दिवशी खुट्टा ठोकला होता. तर त्या ठिकाणाहून त्यांनी शपथ घेतली होती, जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण देत नाही मी घराची पायरी चढणार नाही. ते घरी गेलेले नाही. आंतरवाली सराटी या ठिकाणी ते गावात राहतात. त्यांचा मुलगा जर बिमार पडला, कित्येक वेळा त्यांचा मुलगा ऍडमिट झाला, मुलगी ऍडमिट झाली, त्यांचा परिवाराकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. अखंड मराठा समाज हा त्यांचा परिवार आहे. त्यामुळे ते जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, मग त्याला पन्नास वर्ष जरी लागले तर मनोज जरांगे पाटील घरी जाणार नाही. मग जर ते व्यक्ती समाजासाठी एवढं त्याग करू शकते, तुम्ही आंतरवालीला येऊन थकले का? लाखोंच्या संख्येने सगळ्यांनी यायचं. देवा आपण पंढरीच्या पांडुरंगाला आषाढी कार्तिकेची वारी करतो, तशी आंतरवाली सराटीची वा वारी करायला काही हरकत नाही. नेत्यांकडे दुर्लक्ष करा. तुम्ही ज्या आमदारांचे झेंडे घेऊन फिरले, ज्या पक्षांचे झेंडे घेऊन फिरले, ते आमदारही घाबरत होते, ते त्या मोर्चात आले नाही. मग यांच्याकडून काय अपेक्षा करणार आहे? त्यामुळं तुम्ही एक सर्वसामान्य शेतकऱ्याचं कष्ट करायचं पोरग मनोज जरांगे पाटील हे आपल्या समाजासाठी लढतंय. सगळ्यांनी पूर्ण ताकदीने तुम्ही स्वतःचं डोकं न लावता फक्त त्यांच्या पाठीशी उभं राहा आणि जे जे होईल ते बघत राहा, एवढीच विनंती करतो.